राज्यातले जे वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के वेतन अनुदान ज्या टप्पा अनुदानावरच्या शाळा घेत होत्या त्या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना वाढी वीस टक्के अनुदान म्हणजेच वीस ला चाळीस चाळीस ला साठ आणि साठ ला ऐंशी हे द्यावं यासाठी चौदा ऑक्टोबर दोन मध्ये शासन निर्णय निघालेला होता परंतु त्यासाठी आर्थिक तरतूद न झाल्यामुळं हे वाढीव वेतन शिक्षक कर्मचाऱ्यांना मिळत नव्हतं आम्ही कालच्याही सभागृहामध्ये हा विषय उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं होतं शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलनही केलं होतं त्या सगळ्याच्या प्रयत्नामुळे मान्य मुख्यमंत्री मोदयांनी आम्हा सर्व शिक्षक पदवीधर आमदारांना बोलावून त्या आंदोलनकर्त्यांना बोलावून आश्वासित केलं होतं की अधिवेशन संपण्याच्या अगोदर म्हणजे काल अठरा जुलै होती त्या दिवसाच्या अगोदरपर्यंत हा निर्णय करणार त्यानुसार काल मंत्रिमंडळानं निर्णय घेतला आणि या सगळ्यांना एक ऑगस्ट पासून वेतन देण्यासाठी रुपये नऊशे सत्तर कोटीची आर्थिक तरतूद सुद्धा करण्याचा मंत्रिमंडळानं निर्णय घेतलेला आहे त्यामुळे एक ऑगस्ट पासून या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन त्या ठिकाणी होईल या निर्णयाबद्दल आम्ही राज्य सरकारचे आभार व्यक्त केलेत परंतु चौदा ऑक्टोबरला जो शासन निघाला निर्णय निघाला तेव्हापासून हे अनुदान दिलं गेलं पाहिजे त्यामुळे मागची थकबाकी सरकारनं द्यावी यासाठी आमची सरकारकडे मागणी कायम आहे परभणी जिल्ह्यातील हट्टा इथे आपण आपलं आपण पाहिलं की पी मागण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्था चालकाने बेदम मारहाण केली आणि त्याचा मृत्यू झाला याविषयी आपण काय पाठवलं नाही याच्याविषयी सरकारनं गंभीर नोंद त्या प्रकरणाची घेतली त्याची सखोल चौकशी शिक्षण विभागाच्या होत आहे जे कोणी दोषी असतील हा प्रकार अतिशय मुळात शिक्षण क्षेत्राला घडलेला आहे त्यामुळे काळिमाची सखोल चौकशी व्हावी आणि जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी असं सभागृहात पोलीस कर तपास करतील शेवटी जे कोणी आरोपी असतील त्यांना पकडलं जाईल शेवटी फरारी किती दिवस राहणार निश्चितपणानं त्याची चौकशी करून निश्चितपणाने या पुढच्या काळात त्या शाळेवर त्या संस्थेवर शासनाने योग्य ती कारवाई करावी यासाठी शिक्षक आमदार म्हणून माझा प्रयत्न वीस वीस टक्के अनुदान आपण दिला आहे पाच पाच वर्षाला रिटायर होत आहेत शासनाकडे आपण काही शासनाकडे आम्ही बाजू मांडून लावून धरलेली आहे आणि आता ऐंशी टक्क्यापर्यंत सर्व शिक्षक आलेले आहेत आता येणारा वीस टक्क्याचा टप्पा म्हणजे शंभर टक्के आणू हे येणाऱ्या हिवाळी अधिवेशन नागपूरला होणार आहे त्याच्यामध्ये व्हावं या दृष्टीनं माझे कसुचीनं प्रयत्न राज्य सरकारकडं सुरू आहेत आणि निश्चितपणानं हा शासन निर्णय नक्की घेईल असा आशावाद मला या निमित्तानं सांगाव असं वाटतं